हाय, तर कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं खानदेशी तडकावर. तर मी आज बनवत आहे सांबार. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकदम वेगळी आणि युनिक रेसिपी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इथे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण इथे शेवग्याच्या शेंगांमध्ये सांबार बनवला आहे आणि हे सगळं आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. आणि मुंगाच्या डाळीमध्ये आज आपण सांबार बनवणार आहोत. म्हणजे कसं, कोणाला तुरीची डाळ चालत नाही, म्हणजे ॲसिडिटी होते, म्हणजे कोणी खात नसेल तर आपण मूग डाळमध्ये सुद्धा सांबार बनवू शकतो. अशा पद्धतीने आपण बघू शकता. तर चला तर मग आपण इथे आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या त्या शेवग्याच्या शेंगा इथे त्याची साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला सांबारसाठी लागणार आहे ते आपण इथे चिरून घेऊ. मी इथे दोन टोमॅटो घेतले आहे, ते दोन टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचे आहे. हे सगळं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि हा सांबार कसा वेगळ्या पद्धतीने मी बनवत आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. पूर्ण व्हिडिओ, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे आपले दोन टोमॅटो चिरून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला बटाट्याची साल काढून बटाटेसुद्धा तसेच बारीक चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो इथे चिरून झालेले आहेत आपले. आता इथे आपण एक कांदासुद्धा घेतलेला आहे मोठा, तो कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांद्याची अगोदर साल काढून घेतलेली आहे मी आणि इथे बटाट्याची सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बटाट्याची साल काढून बटाटेसुद्धा आपल्याला कांदा आणि बटाटा बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे आपले बटाटेसुद्धा चिरून झालेले आहेत आणि बटाटे आपण साल काढल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले होते. आता आपण कढईमध्ये तेल घालूया. मी इथे एक छोटी वाटी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे. हे चांगलं आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपण इथे खडा मसाला घेतलेला होता, तो खडा मसाला आपल्याला न कुटता सगळ्याच टाकायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तेलामध्ये तो मसालासुद्धा आपल्याला होऊ द्यायचा आहे.
आणि इथे थोडा कढीपत्तासुद्धा घेतलेला होता मी, तो सुद्धा आपण तेलामध्ये टाकलेला होता. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्याला चांगलं दोन तीन मिनटाकरता तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपला कांदा आणि टोमॅटो झालेला आहे. आता आपल्याला ते याच्यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं आहे. मी इथे दोन चमचे तिखट घेतलेले आहे आणि एक चम्मच धना पावडर आणि दोन तीन जाड मिरच्या लाल, हे आपल्याला मिरच्या त्याच्यामध्ये सगळ्याच टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे दोन बटाटे चिरलेले होते ते बटाटेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला जसं पाणी लागतं तसं पाणी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एका कुकरमध्ये मूग डाळ टाकायची आहे. मी इथे छोटं बाऊल असं मूग डाळ घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. धुवून घेतल्यानंतर आपल्याला ती दोन तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता मूग डाळ शिजताना आपल्याला याच्यामध्ये थोडी हळद आणि थोडं तेल टाकायचं आहे, त्याने आपली डाळ चांगली शिजते. आता इथे आपली डाळ शिजून झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर आपल्याला ही डाळ अशी चमच्यानेच अशी घोटून घ्यायची आहे तिला बारीक. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि जो आपला सांबार मसाला असतो तो मसाला तेलामध्ये टाकून या डाळीवरती तडका द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही डाळ आपल्या शेवग्याच्या शेंगा, बटाटा, टोमॅटो शिजत आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे. आता इथे आपलं हे शिजलं आहे का हे सुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. आणि आपले शेवग्याच्या शेंगा, बटाटो हे सगळं शिजलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे. हे सगळं एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे कमीत कमी पाच दहा मिनटं गॅसवरती चांगलं झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. जर तुम्ही तुरीची डाळ खात नसाल, तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, काही असेल तर तुम्ही अशा मूग डाळमध्ये सांबार बनवू शकता, नाहीतर बिना डाळीचा सुद्धा सांबार बनवता येतो. अशा प्रकारे आपला सांबार इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.